तोडून बघतो. नमस्कार, स्वागत आहे Dipali's Kitchenमध्ये. आवाजावरून तुम्हाला लक्षातच आलं असेल
दुसरा दाखवतो.
किती क्रिस्पी आणि क्रंची आपले हे व्हेज मंचुरियन म्हणजेच कोबीचे मंचुरियन झालेले आहे. बघू शकता, एक मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. अगदी क्रंची झालेलं आहे, आतून सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी क्रंची झालेलं आहे.
खूपच क्रंची क्रिस्पी झालेलं आहे. टोमॅटो.
त्यासाठी मी हा अर्धा किलोचा कोबी घेतलेला आहे. हा कोबी मला पूर्ण 20 रुपयाचा मिळाला आणि मी अर्धा म्हणजे 10 रुपयाला हे कोबी झालेला आहे. मी पूर्णच फुल कोबी घेतला होता, मग फुलच घेतलं होतं कोबीचं, त्याला अर्धा करून मी इथे घेतलेलं आहे. छान किसणीच्या सहाय्याने त्याला किसून घ्यायचं आहे. किसताना त्याचे 2 भाग करायचे, नंतर किसता
दोन भाग केल्यामुळे त्याला छान किसता येतं आपल्याला. छान मी इथे कोबी किसून घेतलेला आहे, बघू शकता. आता याला आपण जे मेजरमेंट कप आहे त्याने आपण मोजून घेणार आहोत. साधारण हे असे 3 बाउल भरलेलं आहे. मी इथे 3 कप कोबी घेतलेला आहे. मेजरमेंट कपाने हे मोजून घेतलेलं आहे सर्व, त्यामुळे आपल्याला अंदाज येतो आपला कोबी किती आहे. तर साधारण 3 कप इथे कोबी घेतलेला आहे. आता त्याच्यात काही सुके जिन्नस टाकणार आहे. लाल तिखट टाकलं मी इथे 2 चमच, त्यानंतर पाव चमच हळद टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमच मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर 1 चमच मी आलं लसूण पेस्ट टाकलेले आहे. आता हे 1 चमच इथे सोया सॉस टाकायचा आहे. सोया सॉस नसेल तर स्किप केलं तरी चालेल. आता इथे मी रंगासाठी फूड कलर वापरला आहे. सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि सोया सॉसमध्ये पण मीठ असल्यामुळे मी इथे मिठाचं प्रमाण कमी, सोया सॉसमध्ये मीठ असतं त्यामुळे मी इथे मीठ कमी घेतलेलं आहे. आता इथे अर्धा कप मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. इथे मी साधारण 1 कप मैदा घेतला आहे. सुरुवातीला मी अर्धा कपच टाकलेला आहे. पीठ मळायचं आहे कारण की कोबीमध्ये पाणी असल्यामुळे सगळं पीठ एकजीव मिसळलं जातं आणि नंतर तुम्हाला थोडं पातळ वाटलं तर मैदा टाकायचा आहे, म्हणून मी सुरुवातीला अर्धा कप मैदा टाकला आहे. कॉर्नफ्लॉवर मी अर्धा कपच टाकलेला आहे. त्यानंतर मैद्याचं प्रमाण इथे मी वाढवलेलं आहे. छान सर्वत्र पसरून घ्यायचं आहे. बघा, थोडंसं मला सैल वाटलं म्हणून मी अर्धा कप परत टाकलेला आहे. आता सर्व जिन्नस एकत्र भिजून घ्यायचं आहे. मैदा सगळा भिजला पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला हे आपलं सारण मंचुरियनसाठी तयार आहे. बघा असंच पाहिजे आपल्याला. बघा छान गोळा तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पाण्याच्या हाताने घ्यायचं आहे आणि गोळा घ्यायचा आहे आणि गरम तेलामध्ये याला टाकायचं आहे. सुरुवातीला तेलाला छान तपू द्यायचं, कडकच तपलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला हे थोडं थोडं अशा पद्धतीने मी टाकत आहे, त्या पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी अशा पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे, ही पद्धत वापरू शकता आणि दुसरी पण पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. बघा या पद्धतीने टाकायची मंचुरियन, छोटे छोटे बॉल करायचे आणि टाकायचे. छान आपल्याला हे मंचुरियन हा गॅसची फ्लेम हायच पाहिजे, त्यामुळे ते आतून छान सॉफ्ट आणि क्रिस्पी तयार होतात. ही एक ट्रिक इथे आहे की मंचुरियन तळताना गॅसचा फ्लेम हा हायच पाहिजे. आता हे मंचुरियन आपले छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला तळून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे आतून सॉफ्ट असे आपले मंचुरियन तयार झाले आहे. एक बॅच मी इथे तुम्हाला तळून दाखवले आहे. आता दुसरी बॅच मी या पद्धतीने तळत आहे, बघू शकता खूपच क्रिस्पी हे मंचुरियन झालेलं आहे. आता तुम्ही काय करायचं, दुसऱ्या वेळेस तळताना छोटे छोटे आधीच छोटे छोटे बॉल घ्यायचे आणि त्याच्यामध्ये गरम तेलामध्ये सोडायचे आहे. जर आपण इथे जर फ्लेम स्लो केली तर आपले मंचुरियन सॉफ्ट होतात, म्हणून आपल्याला हाय फ्लेमवरच याला फ्राईड करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी सोडत आहे. थोडं थोडं गोळा घ्यायचा, आपलं बॅटर घ्यायचं आणि याच्यामध्ये तेलामध्ये गरम तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. थोड्या वेळानंतर त्याला परतून घ्यायचं आहे. छान क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.